गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कैलासवासी अंबादास भाऊ व्यवहारे प्रतिष्ठान संचलित क्रांती पब्लिक स्कूल व महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच प्रदीप भुजबळ, वैजापूर मर्चंट बँकेचे संचालक प्रीतमकुमार मुथा, सरपंच मीना पांडव, माजी सभापती ज्योती गायकवाड, उपसरपंच संपत छाजेड, उद्योजक संजय पांडव, ग्रामपंचायत सदस्य गणेश व्यवहारे, सोपान बोरकर आदींची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी गीतांवर ठेका धरला. एक मराठा लाख मराठा, बार्बी गर्ल, हवा हवा, कोळी गीत, लोकगीते आणि कॉमेडी गाण्यांनी पालकांचे विशेष लक्ष वेधले. शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्चना रमेश पगारे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार तर शिवतेज विजय पवार आणि वलीद वाईश खान यास आदर्श विद्यार्थी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते यावेळी प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत दाभाडे, प्रास्ताविक शशिकांत सांगवीकर तर गणेश व्यवहारे यांनी यावेळी आभार मानले. Aniruddha Bhardwaj, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.